नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री अंबिका देवीच्या यात्रानिमित्त 46 वर्षाची परंपरा असलेले एक भव्य दिव्य ओपनचं मौजे कसबी वांगी, तालुका कडेगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात आपल्या रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो 100% दिसतील. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ते पायऱ्याची. मित्रांनो, थारच्या मैदानात देखील आपल्या सर्वांचा लाडका bakasur 100% पळणार आहे आणि ते सुद्धा मैदान नक्कीच गाजवेल bakasur. तर मित्रांनो, आजच्या या वांगी मैदानात bakasur कोणासोबत दिसेल? तर मित्रांनो, आलेल्या अपडेटनुसार ज्या जोडीने आधीसुद्धा एक नंबर केला आहे अशी A1 जोडी सासवडकरांच्या बादलसोबत मित्रांनो आज bakasur दिसण्याची खूप शक्यता आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, bakasur कोणत्या गटात पळेल ते गटाचे लाईव्ह लॉट्स पडल्यानंतर लगेच व्हिडिओ तुमच्यासमोर येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सगळ्या व्हिडिओ अपडेट आपल्यासमोर मी घेऊन येईल. धन्यवाद.